नमस्कार मित्रांनो, भाजपाचे माजी मंत्री आणि सध्या आमदार आहेत कोण तर बबनराव लोणीकर. हे सध्या एका भाषणामध्ये बघा, म्हणजे त्यांची भाषा बघा बोलण्याची, किंवा तुम्ही त्याचा व्हिडिओ बघा जाऊन कशा प्रकारे म्हणजे जे काय आपली गोरगरीब जनता आहे किंवा आपला जे काय बळीराजा आहे किंवा पूर्ण देशाला किंवा जगाला जो अन्नधान्य पुरवतो रात्रंदिवस कष्ट करून किंवा शेतामध्ये राब राबून, आणि त्याला तो म्हणजे त्याचं भाषा बघा बोलण्याची.
पाच सहा काट्टे दहा काट्टे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या.
तो काय म्हणतोय, जे काही वेगवेगळ्या जे काही योजना आहेत किंवा जसं की पेरणीसाठी पैसे किंवा वेगवेगळे विमे भेटतात आपल्या शेतकऱ्यासाठी, ते शेतकऱ्यासाठी पैसे किंवा त्याला पेरणीसाठी पैसे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिले आहेत. म्हणजे जसं जसं काही हे ह्यांच्या घरातल्या म्हणजे स्वतःच्या प्रॉपर्टीतून त्यांनी दिले असं त्याचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा अजून काय म्हणतोय, जे काही जनता आहे त्या जनतेसाठी म्हणजे त्यांना अंगावरचे कपडे, चप्पल, बूट आणि जे काही लाडक्या बहिणी बहीण योजनेतून जे काही महिन्याला जे काही पैसे दिले जातात ते आम्ही देतो. म्हणजे कोण देतंय तर जे काही सरकार आहे हे सरकार देतंय. जसं काही ह्यांच्या बापाच्या घरची जहागिरी असल्यासारखं हे बोलत आहेत. ह्यांना म्हणजे कसं आहे, ह्यांना असं म्हणजे नेमकं बोलणं कुठून कुठून सुचतं मला म्हणजे असं वाटतंय. कारण कसं आहे, असले लोक एकतर म्हणजे शेण खाऊनच बोलत असतील. कारण कसं आहे, ते सुद्धा शब्द त्यांना कमी पडणार आहे. तुम्ही हा जाऊन तुम्ही कसं बघू शकता मित्रांनो व्हिडिओ, तर ते त्याने कशा प्रकारची एकदम नीच लेवलची भाषा आपल्या म्हणजे गोरगरीब जनतेसाठी किंवा जे काय आपला जे शेतकरी आहे त्यासाठी त्यांना वापरलाय. खरंच का कसं आहे, शेण खाऊन म्हणजे खाल्ल्यासारखं ते बो-, बोलत असतात. आणि असं बीजेपी मध्ये किंवा भाजपमध्ये असे भरपूर नेते आहेत, कधी कुठलं काय बोलतील किंवा काय हे म्हणजे सांगतील हे कसं आहे त्यांना सुधरत नाहीत. कसं आहे असले म्हणजे खरंच एक प्रकारचं म्हणजे त्यांची काही चुकी नाही, जे काही आपली जनता आहे, कारण त्यांना कसं आहे दर पाच वर्षाला निवडून देते, कारण त्यांची चुकी काहीच नाही. कारण खरं तर आपली जे काही जनताच आहे तिलाच म्हणजे मूर्ख म्हणावं लागेल. कारण कसं आहे, अशा प्रकारचे जर नेते किंवा व्यक्ती जर असे निवडून दिले तर असंच होणार ना. आणि कसं आहे, असे जर नेते असतील तर आपल्या देशाची वाट ला-, वाट लागायला म्हणजे कधीच वेळ लागणार नाही. कारण कसं आहे, आणि हो अजून काय म्हणतोय की सगळं जे काही हे आहे म्हणजे योजना त्या सगळ्या आम्हीच देत असतो किंवा ज्या प-, पैसा जे योजनेच्या माध्यमातून दिला जातो तो सगळा आम्ही देतो. पण ह्याला हे ह्याला कुठं माहित आहे की हे कुणामुळे सध्या खुर्चीवर बसलाय किंवा हा कुणामुळे ह्या पदावर बसलाय, त्याच्या जे काय राहण्याची सोय सुविधा किंवा त्याला जे काय सोय सुविधा भेटतात जे काय सरकारकडून किंवा ज्याला त्याच्या गाडीमध्ये जे काय डिझेल पेट्रोल जे काय सगळं त्याचं खाणं सुद्धा त्याला हे कुठून भेटतं हे किंवा कुणामुळे भेटतं हे त्याला माहित नाही. हे सगळं आणि सगळं हे आपले जे काही जनता आहे ज्या जनतेमुळे त्याला ह्या सगळ्या सोयी सुविधा भेटतात किंवा त्याला पूर्ण जे काय आलिशान म्हणजे बंगल्यामध्ये राहण्यासाठी किंवा त्याला जे काही आलिशान सोयी सुविधा असतात हे त्याला आपल्या जे काही जनता आहे आणि त्या जनतेने निवडून दिल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ह्या त्याला मिळत आहेत. पण हा त्याला विसर पडलाय. कसं आहे, असलं मूर्खपणाचं जे काही लक्षण असतात किंवा असलं बोलणं असतं हे कसं आहे, शेण खाल्ल्याशिवाय शिवाय हे त्यांना म्हणजे बोलता येत येत नाही असं असं म्हणजे मला वाटतं. कारण कसं आहे, खरंच एक एक बोलण्याची सुद्धा एक पद्धत असते किंवा कुठल्या लेवलला जाऊन बोललं पाहिजे आणि ते पण पब्लिकली पब्लिकली तो असाच डायरेक्ट बोलतो एका भाषणामध्ये. कारण कसं आहे, तर मित्रांनो, ह्याबद्दल जे काय हा बबनराव लोणीकर जो भाजप आमदार आहेत, ह्याला जे काय वक्तव्य केलं ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच ह्याला म्हणजे म्हणजे आता माझ्यापाशी जर बोलण्यासाठी सुद्धा शब्द कमी आहेत, कारण कसं आहे, असलं नीचपणाचा हा शब्द किंवा भाषा वापरत आहे. तर तुम्हाला ह्याच्याबद्दल काय बोलायचं असेल तर कमेंट कमेंट करून नक्की सांगा आणि त्याला जे काय तुम्हाला बोलायचं असेल कमेंटमध्ये नक्की तुमच्या प्रतिक्रिया लिहा. तर खूप खूप धन्यवाद.